माढा लोकसभेचे अपक्ष उमेदवार काशिनाथ देवकाते यांच्या प्रचारार्थ माळशिरस येथील कोर्टासमोर माळशिरस कोर्टातील वकिलांच्या वतीनं बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी माढा लोकसभेचे पक्ष उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आवाहन उपस्थित वकिलांच्या वतीनं करण्यात आलंय.
कोणीतरी प्रश्न विचारा.
आज या ठिकाणी जी अं, देवकाते साहेबाच्या प्रचारात आपण बैठक घेतली, काय सांगाल?
त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघात आपले माळशिरसचे सुपुत्र देवकातेराव साहेब काशिनाथ देवकाते हे लोकसभेसाठी उभा आहेत. दोन हजार एकोणीसला त्यांना भारतीय जनता पक्षाचं तिकीट जवळजवळ फिक्स झालं होतं, त्यांची बैठक झाली होती, पण काही अडचणीमुळे त्यांना तिकीट मिळालेलं नाही. आता सुद्धा त्या कुठल्याही मतदारसंघात धनगर समाजाला तिकीट कुणी कमळ चिन्हावर कुठल्याही भाजपनं कुणाला तिकीट दिलेलं नाही, काय नाही. म्हणून देवकाते रासपर असा निर्णय घेतला की आपण अपक्ष लढायचं, कारण पाठीमागच्या वेळेला फलटणच्या खासदाराला तिकीट दिलं की लोकांना अपेक्षा होती की तो खासदार पाणीदार खासदार म्हणतात त्याला, पण त्यांना गढूळ पाणी लोकांना पाजलं मोदीच्या सभेत, त्यामुळे लोक नाराज आहेत. रेल्वेचा प्रश्न सोडवलेला नाही त्यांनी. कुठल्या आरक्षणाविषयी लोकसभेत एकही धनगर आरक्षण असो किंवा मराठा समाजाचं आरक्षण असो याविषयी लोकसभेत त्याने कुठल्याही विषयावर चर्चा केलेली नाही. त्यामुळं आपल्या माळशिरसचे सुपुत्र काशिनाथ देवकाते हे धनगर समाजाच्या वतीनं व इतर समाजाच्या वतीनं मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असो, धनगर आरक्षणाचा प्रश्न असो, ओबीसीचा इतर प्रश्न असो, कुठलेही प्रश्न असो, रेल्वेचा प्रश्न असो, तुमच्या निरादेवदरचा प्रश्न असो, हे आपले रावसाहेब हे लोकसभेत गेल्यानंतर ते हिरिरीनं प्रश्न मांडणार आहेत. त्यांना मराठी भाषेचं ज्ञान आहे, हिंदी भाषेचं ज्ञान आहे, इंग्रजी भाषेचं ज्ञान आहे. त्यांनी इरिगेशनमध्ये काम केल्यामुळे त्यांना त्यांचा संपर्क सगळं सर्व शेतकरी त्यांचा संपर्क आहे. त्यांनी ह्या माढा मतदारसंघात प्रत्येक गावात त्यांनी काम केलेलं आहे, त्यांचं नातेवाईक प्रत्येक गावात आहेत आणि त्यांना धनगर समाजाचं मत असं समाजाचं मत असं नाही, त्यांना सर्व जाती त्यांना मतं मिळणार आहेत. तर आपण येत्या सात तारखेला त्यांचं अनुक्रमांक पहिल्या मशीनवर तेरा नंबर आहे, तर आपण इतर उमेदवाराचं तीन तेरा केल्याशिवाय राहायचं नाही आणि किटली या चिन्हासमोर बटन दाबून काशिनाथ देवकाते यांना आपण प्रचंड मताने विजयी करायचं असं आवाहन मी करतो.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.